नमस्कार, शासन जी आर या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे वेतन या तारखेला, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. राज्य सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे माहे नोव्हेंबर महिन्याचे वेतनबाबत आताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. याबाबत नियोजन विभागामार्फत दिनांक सतरा नऊ पंचवीस रोजी शासनाने निर्गमित करण्यात आलेला आहे. अर्थ व सांख्यिकी संचालनालय मुंबई या कार्यालयाकडून राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांचा सर्वकष माहिती कोश दरवर्षी अद्ययावत करण्याची कार्यवाही हाती घेण्यात आलेली आहे. त्यानुसार कर्मचाऱ्यांचा सेवार्थ I D, कर्मचाऱ्याचे पूर्ण नाव, जन्मदिनांक, लिंग, सेवेत रुजू झालेला दिनांक, निवृत्तीचा दिनांक, आधार क्रमांक, पदनाम, भविष्य निर्वाह निधी डी सी पी एस क्रमांक, पॅन क्रमांक, मोबाईल नंबर इत्यादी माहिती जुलै पंचवीस या संपूर्ण महिन्याचा वित्तलब्धीची तपशिलावर माहिती गोळा करण्यात येणार आहे. सदर माहिती आहार व संवितरण अधिकाऱ्यांचे दिनांक दोन बारा पंचवीसपर्यंत अद्ययावत करून पहिले प्रमाणपत्र प्राप्त करून घेणे आवश्यक असेल. अशा प्रकारची सर्व माहिती ऑनलाईन नोंदणी पूर्ण केल्यानंतर प्रमाणपत्र ही जिल्हा सांख्यिकी कार्यालय आणि प्रादेशिक कार्यालय यांच्याकडून संबंधित आहार व संवितरण अधिकारी यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. माहे नोव्हेंबर पंचवीस या वेतन देयकासोबत नोव्हेंबर पेड इन डिसेंबर दोन हजार पंचवीस देयकासोबत कोषागार कार्यालय आणि अधिदान व लेखा कार्यालय प्रमाणपत्राशिवाय स्वीकारली वा पारित केली जाणार नसल्याचे बाबत नमूद करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ वापस आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.